नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे संचलन. इचलकरंजी शहर पोलीस दलाच्या वतीने शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर तीन ठिकाणी दंगल काबू योजनेची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. शहरात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली तर सुरक्षेच्या उपाययोजना कशा कराव्यात आणि त्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याची प्रात्यक्षिके घेण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी संचलन करत शहरातील तीनबत्ती चौक, शिवतीर्थ, महात्मा गांधी पुतळा व शहापूर चौक या ठिकाणी दंगल काबू प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली तर ती नियंत्रणात कशी आणायची याचे प्रात्यक्षिके नागरिकांना पाहायला मिळाले. या प्रात्यक्षिकांमध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्यासह पोलीस अधिकारी, शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी, होमगार्ड व पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.